नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात जय महाराष्ट्र, आपलं केबल नेटवर्कवरील आमचं हे न्यूज चॅनल ACT 20. आता पाहूया महत्त्वाच्या घडामोडी. संभाजी ब्रिगेडच्या कार्यक्रमात राम आणि हिंदू देवतांवर त्याचबरोबर युगपुरुष महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्यामुळे आज हिंदुत्ववादी संघटनांनी आंदोलन केलं. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार उपस्थित होते, मात्र त्यांनी साधा निषेधही केला नाही. त्यामुळे क्रांती चौकात भाजपा व शिंदे सेना गटातर्फे निषेध आंदोलन करण्यात आलं.
जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. जो हिंदू हित की बात करेगा. रामचंद्र की जय. जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे.
राम मंदिर बांधलं नाही, कोरोना जाणार आहे का असं म्हणणाऱ्या शरद पवारचं करायचं काय?
जनाब उद्धव ठाकरेचं करायचं काय?
खाली मुर्दाबाद.
सय्यद उद्धव ठाकरेचं करायचं काय? प्रभू सियावर रामचंद्र की
पवन सुत हनुमान की जय. श्रीराम, जय जय श्रीराम.
समाजाच्या अधिवेशनामध्ये जनाब शरद पवार साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ज्यावेळेस हिंदू देवतेचा अपमान केलं जातं आणि प्रभू श्रीराम हे संपूर्ण हिंदू समाजाचा आराध्य दैवत आहे आणि या दैवताबद्दल अपशब्द काढल्या जातात, त्याच पद्धतीने वारकरी संप्रदायात स्वामी रामानंद यांच्या विरुद्ध बोलून तमाम हिंदू समाजाचा अपमान केला जातो आणि या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सगळेजण तमाम हिंदू संघटना इथे एकत्र होऊन त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आलेलो आहोत. मला तर असं वाटतं की माननीय शरद पवार साहेबांचं हे स्क्रिप्ट नव्हतं ना, जनाब उद्धव ठाकरेंचं हे स्क्रिप्ट नव्हतं ना, नाना पटोले राहुल गांधींचं हे स्क्रिप्ट नव्हतं ना. विशेष समाजाला एक विशेष वागणूक देण्यासाठी, त्यांचं लांगूल चालन करण्यासाठी हे हिंदू देवतांवर अपशब्द काढत तर नसतील ना, अशा प्रकारचे अनेक प्रश्न हिंदू समाजाच्या समोर उपस्थित आहेत. मी आजच्या या आंदोलनाद्वारे या नेत्यांना, शरद पवार साहेबांना, उद्धव ठाकरेंना, नाना पटोलेंना, राहुल गांधींना मी विनंती करणार आहे की आपण या या शब्दाचा, या वक्तव्याचा आपण जाहीर निषेध करणार आहात का? प्रभू रामचंद्राबद्दल बोललेलं तुम्ही हे खपवून घेणार आहात का? हे उद्धव ठाकरेंना मला विशेष सवाल आहे. या संभाजीनगरमध्ये काम हिंदुत्वाचं ते निर्माण मशाल पेटवण्याचं काम बाळासाहेब ठाकरेंनी केलं आणि आज उद्धव ठाकरे या शब्दाचा निषेध व्यक्त करतात का, हे आम्हाला पाहायचं आहे.
राजेश कापसे याच्या हत्या प्रकरणाचा यशस्वी तपास करून ग्रामीण पोलिसांनी एका आरोपीला अटक केली आहे. मात्र ज्याच्याशी मयत राजेशचा वाद होता तो दत्ता सुरवसे हा फरार झाला असून पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी एका पत्रकार परिषदेत या संबंधाने माहिती दिली. अटक करण्यात आलेला दत्ता सुरवसे सोबत असलेला संतोष जगताप हा आहे.
घटना होऊ लागल्या. विजयनगर चिल्लर झालं, चिल्लर. साधा घटना झाली तर विजयनगरचं नाव बाउंड्रीवर आहे. हा, काहीच गलती नसणारा आज साधारण मुलं.
सर, घटना काय घडली होती?
10 सप्टेंबर 2024 रोजी करमाड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पिंपळगाव पांढरी या ठिकाणी सोलापूर धुळे हायवे आहे, त्या ठिकाणी शेतगट क्रमांक 165मध्ये एक शरीरापासून धड वेगळे असले किंवा डोके वेगळे कापून ठेवलेले असल्याचे मृतदेह तिथं आढळून आल्याबाबतची माहिती आम्हाला मिळाली. त्या अनुषंगाने लोकल पोलीस स्टेशन करमाडचे अधिकारी आणि त्याचबरोबर LCBचे ऑफिसर्स तात्काळ त्या ठिकाणी रवाना झाले. आम्ही स्वतः ॲडिशनल SP, SDPO हे सर्व आम्ही त्याच रात्री तिथं रवाना होऊन जी काही सर्वसाधारण परिस्थिती पाहून ते नक्कीच मर्डरचा प्रकार आहे हे निष्पन्न झालं आणि त्या अनुषंगाने 5 टीम्स तात्काळ तिथे तयार करण्यात आले गेले. LCB आणि लोकल पोलीस स्टेशन करमाडचे. जे मृतदेह होता त्याचा वयाचा अंदाज बांधून मिसिंग संभाजीनगर शहर, छत्रपती संभाजीनगर शहर किंवा छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्ह्यामध्ये कुठे काही मिसिंग आहे का याबाबत अधिक तपास केले असता त्याच 10 तारखेलाच दुपारच्या वेळेस पुंडलिक नगर पोलीस स्टेशन या ठिकाणी एक मिसिंग दाखल आहे आणि त्या मिसिंगमध्ये 8 तारखेपासून एक व्यक्ती नामे राजेश कापसे ही व्यक्ती मिसिंग आहे याबाबत माहिती मिळाली. त्यांच्या नातेवाईकांना तिथं पाचारण करण्यात आले आणि त्यांनी तो मृतदेह त्याचाच आहे हे त्यावेळेस मान्य केलं आणि त्या अनुषंगाने मृतकाच्या भावाच्या तक्रारीवरून CR number 86/2024, sorry CR number 372/2024, भारतीय न्यायसंहिता 103(1) आणि 238 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये तपासामध्ये असं निष्पन्न झालं की सदरचा जो मयत व्यक्ती आहे त्याचे दत्ता सुरवसे नामक व्यक्तीशी काही दिवसापासून भांडण चालू होते आणि अधिक तपास केले असता हे सुद्धा लक्षात आले की 8 तारखेला ज्या दिवशीपासून तो मिसिंग होता त्या दिवशी दत्ता सुरवसे त्याच्या एका मित्राबरोबर संतोष जगताप याच्याबरोबर एकत्र होता. त्या अनुषंगाने हे 5 टीम्सनी तात्काळ त्या कारवाई सुरू केली आणि संतोष जगताप हा आम्हाला ताब्यात मिळाला. त्याला अधिक विचारपूस केले असता त्यांनी हे जी मर्डर आहे हे दत्ता सुरवसे बरोबर केल्याचे मान्य केलेले आहे. त्या अनुषंगाने तपास चालू आहे. सध्या आमच्या ताब्यात संतोष जगताप आहे आणि दत्ता सुरवसेसुद्धा लवकरच अटक होईल. या कामगिरीमध्ये अपर पोलीस अधीक्षक श्री सुनील लांजेवार, छत्रपती संभाजीनगरचे SDPO Siddheshwar More, त्याचबरोबर LCBचे PI Wagh, API Mote, त्या पवन इंगळे, पोलीस अंमलदार थोटे, घुगे, श्रीमंत भालेराव, त्याचबरोबर करमाड पोलीस स्टेशनचे API Navghare, PSI Bankar, PSI Chate व स्टाफ हे सर्व यांनी अतिशय मेहनत घेतली आणि त्यांनी हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे.
सर, पैशाच्या व्यवहारातून हे झाल्याचं कळत आहे.
त्याबाबत तपास चालू आहे आणि जसं जसं तपास हे होईल त्या माहिती देण्यात येईल. हे आरोपी सर्व राहणारे हे छत्रपती संभाजीनगरमधील विजयनगर या ठिकाणचे.
सर, घटना कुठे घडली आणि किती
घटना जी आहे ती पिंपळगाव पांढरी शिवारामध्ये तिथंच घडलेली आहे. हे त्या त्या दिवशी घटनेच्या दिवशी तिघही मोटरसायकलवर आले आणि तिथं ज्या ठिकाणी मृतदेह आढळला तिथंच त्याचा मर्डर करून तिथं बॉडी फेकून निघून गेले होते.
मैताचा व्यवसाय आणि आरोपीचा व्यवसाय,
मैताचा व्यवसाय, मयत हा एक पेंटर होता आणि आरोपी जो आहे तो एक त्याची चायनीजची गाडी होती.
काही शस्त्र वगैरे काही जप्त वगैरे
नाही, तो तपास चालू आहे.
मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण द्यावे तसेच कुणबी नोंदी करण्यात याव्यात या मागणीसाठी राजश्री उमरे या क्रांती चौकात आमरण उपोषण करीत आहेत. मागण्या मान्य होईपर्यंत उपोषण सुरूच राहणार असा इशारा त्यांनी दिला आहे. शासनाने तात्काळ मराठ्यांना आरक्षण द्यावे म्हणून मराठा कार्यकर्त्यांनी परवा रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई केली.
लवकर जाना पुढं.
और वो अंदर डाल दिए.
वो वाला लाइव अरे ये बार बार.
क्या फायदा?
आम्हाला प्रशासनाने बळजबरी गाडीमध्ये टाकलं, ही 100% चुकीची बाब आहे आणि प्रशासनाचा आणि सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. शिवाजी महाराज की जय.
महालक्ष्मी, श्रेष्ठा गौरी आणि कनिष्ठांचे विसर्जन करण्यात आले. 2 दिवस माहेरवासिनींना मनोभावे पूजा अर्चना करण्यात आली, त्यांना नैवेद्य दाखवण्यात आला. यावेळी महिलांनी आप्त स्वकीयासह आनंद उत्सव साजरा केला.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी.
करवीरपुरवासिनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलकारे जठरी जन्म विलाधाता, सहस्रवदनी भूधरन पुरे गुणगाता. जय देवी जय देवी. मातुलिंग गदायुत खेटक रविकिरणी, झळके हाटक वाटी पीयूष रसपाणी, माणिक दशना सुरंग दासन मृगनयनी, शशिधर वदना राजस मदनाची जननी. जय देवी जय देवी. तारा शक्ती अगम्या शिव भजका गौरी, सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री निज बीजा निगमागमसारी, प्रगटे पद्मावती निज धर्माचारी. जय देवी जय देवी. अमृत भरिते सरिते अघदुरिते वारी, मारी दुर्घट असुरा भव दुस्तर तारी, वारी माया पटल प्रणमत परिवारी, हे रूप चिद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी.
याबरोबरच आजचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत नमस्कार.